25,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी वाडीरत्नागिरी जोतिबा इथला तलाठी रमेश मुरलीधर वळीवडेकर याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
वाडीरत्नागिरी जोतिबा इथल्या तलाठी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये गिरोली गावातील एक व्यक्ती त्याच्या शेतात कूपनलिका घेणार होती. त्याच्या शेतात कूपनलिका खोदणारा ट्रक नेण्यासाठी त्यांनी गायरांमधून खडी पसरून 50 ते 100 फुटाचा तात्पुरता रस्ता तयार केला. याबाबत तलाठी रमेश वळिवडेकर याला माहिती मिळाली. त्यानं घटनास्थळी जाऊन खडी पसरण्यासाठी वापरण्यात येणारं जेसीबी मशीन ताब्यात घेतलं. त्याचबरोबर मशीन सोडण्यासाठी आणि प्रकरण दडपण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी केली. 25,000 रुपयांवर तडजोड झाली, परंतु हे पैसे स्वीकारण्यापूर्वी तलाठी वळिवडेकरला कुणकुण लागल्यानं रक्कम स्वीकारण्यास टाळाटाळ केली. अखेरीस फिर्यादी यांनी Kolhapur जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती देऊन त्यांचं फोनवरील संभाषण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सादर केलं. त्याची रीतसर तपासणी करून दोघांच्या आवाजाची खात्री पटवून तलाठी वळिवडेकर यांनीच 25,000 रुपयांची लाच मागितल्याचं स्पष्ट झालं. Kolhapur जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज तलाठी रमेश वळिवडेकरला ताब्यात घेतलं. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय.